प्रेसचं जे आयोजन करण्यात आले काय तुमचा मुद्दा आहे त्याच्या संदर्भात कराड नगर परिषद याची सार्वजनिक निवडणूक आता जाहीर नाही नाही त्यामध्ये प्रचार चालू आहे शिवसेनेचे उमेदवार राजीतसिंग यादव आहे तर इथं नगराध्यक्ष उमेदवारासाठी रणजितसिंग नाना पाटील यांनी उमेदवाराचा अर्ज दाखल केलेला आहे पण त्यांचा जो अपक्ष अर्ज आहे तर ती शिवसेना पक्षाचं चिन्ह व माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांचे बोलून शंभरा देसाई साईज वेगवेगळे फोटो वापरून दिशाभूल करत आहेत मतदारांची त्यासाठी दिशाभूल होऊ नये यासाठी बेस्रूप आम्ही आज आयोजित केले आहे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री राजेंद्रसिंग यादवच आहेत माणसांनी मतदारांनी त्याच्या दिशाभूला भूलू नये यासाठी आम्ही आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी यांना आम्ही शिवसेनेचं जिल्हा प्रमुख यांचं निवेदन तसंच संपर्क प्रमुख व माझं शहर प्रमुखच्या निवेदन आज आम्ही शासनाला दिलेलं आहे त्यांना योग्य ती कारवाई त्यांच्यावर करण्यासाठी आम्ही सूचित केलेलं आहे पालकमंत्र्या बरोबर या संदर्भात चर्चा झाली आहे का हो पालकमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे मंत्र्यांची चर्चा झालेली आहे बाळासाहेब भवनवर चर्चा झालेली आहे त्यांनी काय सांगितलं या संदर्भात त्यांनी तसं वापरता येणार नाही सांगितले चिन्ह व आपल्या नेत्याचे फोटो बॅनरवर वापरता येणार नाही पॉप्युलरिटी पुस्तकं काढलेलं आहेत त्यात वापरता येणार नाही ना? तुम्ही सुरुवातीलाच म्हणलात की राजेंद्र सिंह यादव हे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत परंतु म्हणलात पक्षाचे अधिकृत उमेदवार असतील तर त्यांना मग ते धनुष्य चिन्ह पाहिजे ना नाही आपण पुस्तक केलेलं ना आघाडीकडे हा मग ते तसं तुम्ही बोलला पाहिजे ना कारण काय मग ऑलरेडी त्यांच्याकडे पद आहे जिल्हा समन्वयक शिवसेना कुठं सुशनीचा विषय पदाचा नाही इथं तुम्ही म्हणताय की अधिकृत उमेदवार आहेत मग अधिकृत उमेदवाराला पक्षाचं चिन्ह असतं तर तुम्ही एखाद्या आघाडीतून निवडून निवडणूक लढवणार असतील तर एका आघाडीतून निवडणूक लढवताना आपण दोन चिन्हांवरती लढवू नाही शकतो ज्याच्या त्याच्यामुळं जो विकून चिन्ह येईल त्या चिन्हावरती ते लढतील पण ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांना जिल्हा समन्वय पद शिवसेनेनं दिलेलं आहे फक्त ते आघाडीतून लढत आहेत म्हणून चिन्हावर लढत नाही एवढाच फरक आहे आता ते कोण चि चिन्ह कोण वापरते किंवा कोण फोटो वापरते जगराची शिवचे तरी काही हां पक्षी त्यांनी काय वापरले म माझे फोटो वापरतो ना बॅनरवर तुम्ही आता बघत नसेल कार्डमध्ये तर कॉम्प्रेट बघताय त्यांचे बाहेर जे बॅनर आहेत शिवाय ते चिन्ह सुद्धा लावतात जुनी ला ले ले ले। जे कार्यक्रम झालेले आहेत वापर करतो हो पण त्यांना तो वापर करण्याचा अधिकार पक्षांनी दिलेला नाही आणि त्यांना तो पक्षाचा अधिकार नसताना वापरता परंतु जसं आपण निवडणुकीच्या त्या पत्रकावर म्हणा किंवा कुठल्या पोस्टरवरती आपण महापुरुषांचे फोटो छापतो किंवा आपले जे आदरणीय कोणी नेते असतील वरिष्ठ नेते त्यांचे फोटो छापत असतो परंतु ते एक श्रद्धास्थान म्हणून छापतो काही बाबासाहेबांनी सांगितलं नाही फुलेंनी सांगितलं नाही शाहू महाराजांनी सांगितलं नाही की आमचे फोटो छापा परंतु जर आमची श्रद्धा असेल तर ते फोटो छापू शकतो तसं त्यांची जर श्रद्धा असेल एकनाथ शिंदे शिंदे शिंदेसाहेब हे एका पक्षाचे मेन नेते आहात मुख्य नेते आहेत मुख्य नेते, नेते ज्या वेळेला एखाद्या आघाडीला शिवसेना पुरस्कृत म्हणून जाहीर करतात त्यावेळेला त्या आघाडीनंच आमच्या पूर्णपणे प्रोटोकॉलचा उपयोग करावा असं त्यात नमूद केलेलं आहे परंतु कुठलंही संमती न देता कुठल्याही अपेक्ष उमेदवाराला कोणत्याही प्रकारच्या पक्षाचं चिन्ह किंवा आमच्या मुख्य नेत्यांचं किंवा अन्य नेत्यांचं कोणतंही पोस्टर छापता येणार नाही तुम्ही प्रांताधिकाऱ्यांनी निवेदन दिलं आहे जिल्हा प्रमुखांना पत्र दिलेलं आहे या प्रांताला दिलेलं आहे जिल्हा प्रमुखांचं पत्र माझं शहर प्रमुखाचंही पत्र आपण दिलेलं आहे प्रांताला वरिष्ठांना विचारणंच केलेलं आहे काय अडचण नाही पालकमंत्र्यांची पण चर्चा झालेली आहे संपर्क प्रमुख सरजी कंठ साहेब यांचीही चर्चा झालेली आहे बाळासाहेब भवन जे आमचं मेन हे आहे ठिकाण तिथूनही चर्चा करून आपण आज पत्र मला एक सांगा त्यांच्या चिन्हाला आता तुमचा विरोध आहे वापरता वगैरे येणार आहे भविष्यात ते शिव शिवसैनिक म्हणून तुमच्या शिवसेनेच्या पक्षात राहणार आहेत का काय भूमिका आहे त्यांना शिवसेने बाहेर काढ आजपर्यंत कधीही जाहीर पक्ष प्रवेश केलेला नाही त्याच्यामुळे ते पक्षात आहेत असं आम्ही म्हणू शकत नाही ते शिवसैनिक म्हणूनच काम करतात ना आजपर्यंत पण पक्षप्रवेश प्रवेश कुठं केला शिवसैनिक म्हणून बरेच जण काम करतात मग त्यांनी पक्षप्रवेश का नाही केला इतकी वर्षाचं सगळ्यांनी नाही कार्यक्रम घेऊन राजेंद्र सिंग यादव मिरबाणांनी कार्यक्रम घेऊन जाहीर पक्ष प्रवेश केला तसा मला यांचा पक्ष प्रवेश झालेला एखादा व्हिडिओ किंवा एखादा फोटो तुम्ही दाखवा त्यांच्या काय कार्यक्रमात साहेब बा आपण त्यांच्यासोबत काम केलेलं आहे त्यावेळेला ते तुमच्या सोबत होते आता या संदर्भात बोलता नाही आणि आता ती शेनेनं आमची तिकीट दिलेलं आहे ते राजनाथ यादवना दिलेलं आहे त्यामुळे त्यांचा इथे काय संबंध तीन तारखेनंतर त्यांचा काय असे विषय असेल मग आत्ता त्यांना चिन्ह आणि आमचे मुख्य नेते एकनाथी शिंदेसाहेबांचं पोस्टर त्यांना वापरता येणार नाही आणि ना ना तर ते ते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात बोलणं काय करायचं आमचा काय संबंध वरिष्ठांनी काय बोलायचं शिंदे साहेबांशी काय याच्या बाबत काय संपर्क वगैरे झाले त्यांचे अठ्ठावीस तारखेला तर जाहीर होईल परंतु याच्या आधी हा प्रचार थांबला पाहिजे आणि प्रांत आम्हाला सांगितलेलं आहे की दोन चार तासात आजच्या दिवसात ती कारवाई आम्ही त्यांना नोटीस पाठवतो आणि ती पूर्णपर्यंत दखल घेतलेली आहे तुम्हाला प्रांताधिकाऱ्यांनी किंवा जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी तुम्हाला काय त्याबद्दल हे सांगितलं काय करतो आम्ही दोन तासात